भाजपच्या या उमेदवाराला पराभवाची धूळ चाखावी लागणार, बाह्य पाठिंब्यावर जिंकण्याची आशा धूसर. सोलापूर जिल्ह्यातील एकमेव विजयाची संधी असलेल्या भाजपच्या पंढरपूर येथील उमेदवाराला विजयाच्या छायेतही पराभवाची धूळ चाखावी लागणार आहे. कारण मराठा आरक्षणामुळे मराठ्यांच्या रडारवर असलेले उमेदवार, पंढरपूर येथील स्थानिक जनसंपर्काचा अभाव असलेले उमेदवार, स्थानिक समस्यांची अनभिज्ञता असलेले उमेदवार, प्रचंड आर्थिक ताकद असलेले उमेदवार, आकलन शक्तीचा अभाव असलेले कोंडाळ्यातील उमेदवार, बाह्य ताकदीवर स्वतःचं भविष्य आजमावल्याचा व जिंकल्याच्या आविर्भावात असलेले उमेदवार आदी अनेक कारणांमुळे पंढरपूर येथील भाजपचे उमेदवार समाधान आवताडे हे धोक्यात येत आहेत. भाजपचे उमेदवार समाधान आवताडे हे मोठ्या आविर्भावात सांगतायत की पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये साडेतीन हजार कोटींचा विकास निधी आणलेला आहे. मात्र ते कधी बोलत नाहीत की पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून राज्य व केंद्र सरकारला कर रूपामध्ये किती निधी जात आहे याची जाणीव भाजपचे उमेदवार समाधान आवताडे यांना अद्यापही नसलेली जनमानसांमध्ये चर्चा आहे. त्यामुळे स्थानिक पातळीवरून केंद्र व राज्याला जाणारा शासकीय कर हा येणाऱ्या विकास निधीच्या कितीतरी पट अधिक आहे. त्यामुळे लोकप्रतिनिधींनी मोठ्या आविर्भावात साडेतीन हजार कोटींच्या निधीचं गुणगान गाणं संयुक्तिक नाही. तसेच पंढरपूर मंगळवेढ्याचे विद्यमान आमदार व सध्या भाजपाचे उमेदवार समाधान आवताडे यांचा पंढरपूर शहरामध्ये असलेला जनसंपर्क नगण्य असून त्यांना स्थानिक समस्यांची वास्तव जाण नसल्याचं बोललं जात आहे. मराठा आरक्षणामुळे मराठ्यांच्या स्थानिक पातळीवर झालेल्या गुप्त व घोंगडी बैठकांमधून पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदारांना विरोध होत असल्याचं ठिकठिकाणी दिसून येत आहे. त्याचाही फटका विद्यमान आमदारांना बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे तीस ते चाळीस हजार मते कमी होण्याची शक्यता आहे. बाह्य पाठिंब्यावर विधानसभा जिंकण्याचं विद्यमान आमदारांचं स्वप्न धूसर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये विधान परिषदेचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी मांडलेली भूमिका त्यांना भाजपनं थंड केल्याचं जनसामान्यांचं मत, तसेच परिचारकांनी स्वतःच्याच कार्यकर्त्यांना दुसऱ्यांच्या दावणीला आपली जनावरं बांधणार नसल्याचा केलेला दावा, परिचारकांची बहुमूल्य समयसूचकता, भविष्याचा धोरणी आराखडा हा भाजपचे उमेदवार समाधान आवताडे यांना हानिकारक ठरू शकतो. त्यामुळे बाह्य पाठिंबा हा तकलादू ठरण्याची शक्यता नाकारता येत नाही. किंबहुना बाह्य पाठिंब्यानं जर जोर धरला तर तो विरोधकांना पूरक ठरण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण आज तागायत पंढरपूरनं आपला कल जाहीर केलेला दिसून येत नाही हे वास्तव आहे. तसेच शक्तिसंपन्न असूनही प्रशांत परिचारक यांचा भाजपच्या दबावाखालील त्याग ही पंढरपूरची जनता विसरू शकत नाही. भाजपनं लोकसभेवेळी अभिजित पाटील यांना ज्या पद्धतीनं दाबण्याचा प्रयत्न केला त्याच पद्धतीनं विधानसभेला प्रशांत परिचारक यांना दाबण्याचा प्रयत्न केला असल्याचं जनमानसामध्ये बोललं जात आहे. ओबीसींचा एकमुखी पाठिंबा हा भाजपच्या उमेदवाराला मिळेल ही आशा पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये फोल ठरण्याची शक्यता आहे. कारण पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील बहुसंख्य गावांमध्ये ओबीसीमधील शहाऐंशी घटकांनी वेगवेगळ्या गुप्त व घोंगडी बैठका घेऊन आपण भाजपला मतदान करणार नसल्याचं स्पष्ट नमूद केलंय. हा ओबीसीमधील मत विभागणीचा फटका निश्चितच भाजपच्या उमेदवाराला बसू शकतो, हे मात्र निश्चित.